पुण्यामध्ये लग्नाच्या शॉपिंगसाठी प्लेसेस पाहताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. Hello everyone, welcome back to the another YouTube video. तर आज या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत पुण्यातील लग्नाच्या शॉपिंगसाठी फेमस असलेली महत्त्वाची ठिकाणी, जिथे तुम्हाला स्वस्त आणि होलसेल दरात मल्टिपल ऑप्शन्स मिळतील. जर तुमच्याही घरात कोणाचं तरी लग्न आहे, तुम्हाला ज्वेलरी, चप्पल, रुखवताचं सामान हे सगळं घ्यायचं असेल तर हा व्लॉग तुमच्यासाठी खूप हेल्पफुल असणार आहे. त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत पहा. मी आणि मोहिनी दोघीही निघालो आहोत सिंहगड रोडवरून. आमचं लग्नाच्या बाबत डिस्कशन चालूच होतं की काका पण बोलले की माझ्या पण मुलीचं नेक्स्ट मंथ लग्न आहे, पण आम्हाला कार्यालय मिळत नाहीये. पुण्यामध्ये कार्यालय आधीच तीन चार महिने बुक करावे लागतात. आम्ही आलो स्वारगेटला. स्वारगेट हे सगळ्यात जवळचं लोकेशन आहे. तुम्ही कुठूनही येणार असाल तर स्वारगेटवरून आलात तर जास्त बेटर होईल तुम्हाला, कारण हे जवळच्या जवळ पेठा आहे तिथून. मग आम्ही अजून एक ऑटो करून आलो रविवार पेठेमध्ये. रविवार पेठेमध्ये जाताच आम्ही आजूबाजूला दुकानं शोधायला सुरुवात केली. इथे बरीचशी डेकोरेशनची पण दुकानं आहेत. जर तुम्हाला गणपतीला डेकोरेशनचं सामान घ्यायचं असेल तर तुम्हाला रविवार पेठेमध्ये ते मिळून जाईल.
Caught in the rhythm, stars and the wind teach me the language of
नाही, ते तसं वाला नाही पाहिजे ना आपल्याला. चालत चालत आम्ही इकडे तिकडे दुकानं शोधतच होतो. आम्ही निघालो मनीष मार्केटच्या दिशेने आणि जाता जाता आम्हाला हे रुखवताचं सामान इथे दिसलं आणि आम्ही या दुकानामध्ये गेलो.
Dawn paints gold on the mountains crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs in
मग हे कशाची बा काय प्रॉब्लेम खेळा.
हो, हे घ्यावंच लागतं.
हम्म. अजून काय असतं? ते फळ ठेवायचं ते बास्केट वगैरे ते
टोपली वगैरे.
ते बघू बरं कसं आहे ना.
हे बघ इथे हे पण आहेत.
हा, ते वाले पण आहेत ना.
हा, तुला हे घ्यावं लागेल ना सगळे ठेवायला.
हम्म, बास्केट घ्यावं लागतील असं ना. हम्म.
पंधरा वीस तर लागतात या मोहिनी.
हम्म. किती लागले आता?
काय घेते?
रुखवताच्या सामानामध्ये ठेवायला लागणारे सामान, ज्यात डोली, बैलगाडी, नवरा नवरी, टोकऱ्या, अट्रॅक्टिव्ह सुपाऱ्या. ॲक्च्युली सुपाऱ्या आधी साधंच ठेवत होते, काही ठिकाणी अजून पण साधं ठेवतात, पण आजकाल फोटो आणि व्हिडिओसाठी ना डिझायनर सुपाऱ्या बऱ्याच मिळतात. सौभाग्याचे अलंकार असणारे पोस्टर, कलश अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला रुखवतामध्ये घ्यायच्या असतात. ह्या बेसिक आहेत, पण काही काही लोक अजून जास्त घेतात ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार. तुम्ही पाहू शकता की इथे हँगिंग्स पण किती सुंदर आहेत. मल्टिपल ऑप्शन्स हँगिंगमध्येही उपलब्ध आहे. रविवार पेठेमध्ये सगळं तुम्हाला डेकोरेटिव्ह आयटम्स मिळून जातील. आम्ही तिथून सामान घेऊन निघालो मनीष मार्केटला.
नाही वर आहे ना.
ए, आपल्याला हळदीची ज्वेलरी पाहिजे.
हे बघ मोहिनी, हळदीची ज्वेलरी सगळीकडे तुला अशीच भेटणार आहे. इकडं हळदीची ज्वेलरी दादा.
ही वाली आहे का? पण दुसरी नाही आहे का हळदीची?
हा नाही, त्यांना विचार ना, असतील ना अजून.
दाखवा ना हळदीची. हा हा, बस एवढं.
चल इकडे.
तर हे आहे फेमस असं मनीष मार्केट. इथे तुम्हाला ज्वेलरी, साड्या, ड्रेसेस सगळं मिळून जाईल आणि तुळशीबागेपेक्षा इथे हळदीची ज्वेलरी जास्त अवेलेबल आहे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
हे मनीष मार्केट आहे. ते जे आपल्याला पाहिजे ना तशी वाली नाहीये तिथं. चल ये इकडे आतमध्ये. मला काय वाटतं माहितीये का, इकडे शोधण्यापेक्षा जायचं का तुळशी बागेत? हे बघ इथे ज्वेलरी बघ ही. कारण तुला ही सगळीकडे ज्वेलरी हीच मिळणार आहे.
हम्म हम्म.
इथून घेतली आम्ही हळदीची ज्वेलरी, कारण तुळशीबागेमध्ये जास्त ऑप्शन्स अवेलेबल नाहीये आणि आम्ही इथून निघालो आहोत आता तुळशीबागेमध्ये जायला. इथेही तुम्हाला ज्वेलरी, बँगल्स किंवा ब्युटी प्रोडक्ट हे सगळं तुम्हाला मिळतं होलसेलमध्ये.
छान वाटलं बघ ना.
हम्म, बघायची आहे का?
या चौकाच्या पुढच्या चौकातच दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे. जर तुम्ही पुण्याला येणार असाल आणि तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकता. आम्हाला आज टाइम नव्हता, कारण मोहिनीला बारामतीला रिटर्न जायचं आहे, त्यामुळे आम्ही तिकडे नाही गेलो. पण जेव्हाही तुम्ही पुण्याला व्हिजिट करणार असाल आणि इकडे कुठे फिरत असाल तर तुम्ही बाप्पाचं दर्शन नक्की घ्या. इथे जवळच मंदिर आहे म्हणून आजूबाजूला फुलाची दुकानं आहेत आणि इथून जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही मंडईला निघाल. आता आम्ही इथून जाणार आहोत राईट साईडला तुळशीबागेमध्ये.
इकडे जायचंय राईट साईडला.
नाही, ती आताच मिळणार आहे आपल्याला.
तुळशीबागेत तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील.
चला बघ.
कपडे, ज्वेलरी, चप्पल, पायपुसणी, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे.
आता आपल्याला बँगल्स बघायचेत ना. ज्वेलरी मध्ये काय नाही पाहिजे आपल्याला. नथ पाहिजे. ऐक ना, नथ इथे नको पाहू, नथ तिकडे पाहिजे.
सगळ्यात आधी आम्ही घेतले रुमाल. आम्ही लिस्टच बनवली आहे की आम्हाला काय काय सामान नवरीसाठी लागणार आहे आणि स्पेसिफिक आम्ही फक्त नवरीचंच सामान करतो की लग्नामध्ये नवरीला काय काय लागणार आहे. हळदीसाठी हे सगळं तिला लागणार आहे. हळदीसाठी रुमाल लागतात म्हणून आम्ही सगळ्यात आधी रुमाल घेतले. रुमालचा पूर्ण एक बंचच घेतला. रुखवतावर ठेवण्यासाठी आम्हाला हे भांड्यांचे सेट आवडले होते. आम्ही म्हटलं चला पाहूयात की कितीला मिळतंय, पण भांड्यांच्या सेटची प्राइस खूप जास्त होती. अडीच, तीन, चार, पाच हे खूप कॉस्टली होतं म्हणून आम्ही भांड्यांचा सेट नाही घेतला. आम्हाला रविवार पेठेमध्ये एंगेजमेंटसाठी जी प्लेट मिळते ना असते ती आम्हाला नाही मिळाली, म्हणून म्हटलं चला इथे तुळशीबागेमध्ये ते मिळत आहे का, पण इथेही आम्हाला ती नाही मिळाली. ह्यांनी आम्हाला एक फ्लावर दाखवलं पण ते काही असं खास नव्हतं किंवा अट्रॅक्टिव्ह नव्हतं. आम्हाला पूर्ण एक प्लेट हवी होती जी डेकोरेटेड असेल आणि छान दिसेल, दोघांचेही रिंग त्याच्यामध्ये ठेवता येईल, पण ती नाही मिळाली आम्हाला इथे पण.
प्लेट मिळाला असते तर बरं झालं.
इथेही आम्ही ह्या छोट्या टोकऱ्या घेतल्या, तिकडेही घेतल्या होत्या रविवार पेठेमध्ये, पण विचार केला की इन केस जर अजून लागलेच रुखवतामध्ये ठेवण्यासाठी तर आम्ही अजून अर्धा डझन ह्या घेतल्या. टोकरीच्या साईजनुसार टोकरीची प्राइस डिपेंड असते. तुम्ही एक डझन किंवा अर्धा डझन, दोन डझन कसेही घेऊ शकता किंवा सिंगल जर घ्यायचं असेल तरीही तुम्हाला इथे मिळतं.
हो, हे सगळ्यात याच्यात, हे सगळ्यात याच्यात हे बघ.
तुळशीबागेमध्ये खूपशा ठिकाणी तुम्हाला नथ मिळेल. तीस, चाळीस, सत्तर, ऐंशी, शंभर, दीडशे, दोनशे असे वेगवेगळे प्राइस असते.
खूप छोटी आहे, थोडी मोठी लागेल मोहिनी तुला.
मला नथ कशी घ्यावी पण मला नाही समजत आहे.
हम्म.
नथ कशी घ्यावी पण.
इम्पॉर्टंट आहे, सोन्यासारखा पॉलिश आहे, कलर जाते, दिसायला छान दिसते.
तुळशीबागेमध्येच आहे मानाचा चौथा गणपती. पुण्यामध्ये गणपती खूप फेमस आहेत. पुण्यामध्ये पाच मानाचे गणपती आहेत, त्याच्यापैकी चौथा क्रमांकावर येतो तुळशीबाग गणपती.
मोहिनी, एंगेजमेंट साठी घे. साडीच्या कलर वरती बघ बरं.
घालून बघा साडी. ठीक आहे ना साईज? करेक्ट बस.
थोडी मोठी आहे का? का बरोबर आहे?
नाही नाही,
नाही नाही, पुढचं ते तसंच आहे.
ट्रेंड आहे चालू असतो.
अशी नको, एकदम स्लिप पाहिजे, म्हणजे अशी नको, पाय दुखतील तसे.
हम्म, ठीक आहे. हम्म, ही पण छान वाटते.
हम्म.
तू बघ, तुला पायाला कोणती छान वाटते.
पायाला कोणती छान आहे? काय थोडासा थोडासा गो- असा गोल्डन कलर नाही काय, थोडासा हा वेगळा आहे.
हा गोल्डनच आहे, हा गोल्डनच आहे. हा का?
हम्म, हे पण वाटतंय चांगलं.
ठीक आहे.
इथून आम्ही घेतली मोहिनीसाठी सँडल, तिला एंगेजमेंटला घालण्यासाठी.
आता बांगड्या पाहू.
इथे लेफ्ट साईडला ज्वेलरीची पूर्ण एक लाईन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कानातलं, गळ्यातलं, नथ, बांगड्या ह्या सगळ्या मिळून जातात.
हम्म, ह्या साईडला मोहिनी बांगड्या
आम्ही नथ पाहतोय स्पेसिफिक, कारण की तिथे आम्हाला नथ नाही मिळाली. ह्या पण नथ आहेत, पण खूप मोठ्या आहेत. तुम्ही जर नीट बघितलं तर खूप ट्रेंडी चालू आहेत सध्या या. खूप छान छान गळ्यातल्याचे ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत, जे फक्त अडीचशे तीनशे पासून सुरू आहेत. हे जे गळ्यातले तुम्हाला स-, समोर दिसतात ते तर फक्त अडीचशे आणि तीनशे रुपयाला आहेत.
ती तर
नोज पिन्स पण इथे भरपूर आहेत, नथ आहेत, प्रेसिंगच्या आहेत, काही अडकवायच्या आहेत.
खूप मोठी आहे.
खूप ऑप्शन्स इथे उपलब्ध आहेत आणि खूप स्वस्त आहेत. असं पण नाही की खूप जास्त महाग आहे. तुम्ही बघा किती क्यूट आणि छान अशा नथ आलेल्या आहेत. आता सध्या चंद्रकोरवाल्या नथची फॅशन चालू आहे, तर मग सगळीकडे त्या नथ आहेत.
हे मोत्यामध्ये कशी वाटली Prachi बघ बघ.
ती तर मग खूप मोठी आहे. छान आहे. हे पसारा.
काय करायचं? हे बघ मोरवाली आहे ही मोरवाली. काढू का ही एक?
मध्ये खूप ग्रीन कलर आहे मग मोहिनी.
मल्टी कलर आहे.
हा जास्त छान आहे, हा जास्त चांगला वाटतोय. तो पण दाखवा एकदा.
हे दाखवा.
हम्म, हे बघ, हा जास्त उठून दिसतोय.
हा
ते पण छान आहे, हिरवा आणि हे कलर आहे, पण मला जास्त हा प्लेन आवडला.
ठीक आहे चालेल.
तू बघ तुला कोणता बरोबर आहे.
सगळं गोल्डन पिंक.
हो, असेच कलर तर आहेत.
इथून आम्ही घेतले आर्टिफिशियल नेल्स, जे अडीचशे रुपयाला आम्हाला पडले. जेव्हा तुम्ही स्टोअरमध्ये हे करायला जातात तर अडीच ते तीन हजार रुपये तुमच्या आरामात जातात. इथे खूप मिनिमम रेंजमध्ये आहे. जर तुम्ही प्लेन घेतले तर शंभर रुपयाला पण आहे, डिझाईनवाले घेतले तर अडीचशे तीनशे रुपयाला आहेत.
आता पाऊच पाहूयात ना, ते सामान ठेवायला आपल्याला
आता आम्ही शोधतोय पाऊच, कारण नवरीला सामान ठेवण्यासाठी पाऊचची गरज लागणार आहे.
काय पाहिजे तुला?
ती जे पण विधी काही करून येईल त्याच्यानंतर तिला स्वतःचं सामान ठेवण्यासाठी पाऊचची गरज भासणार, कारण ह्या खूप जास्त गडबड असते लग्नामध्ये, काय कुठे ठेवलेलं लक्षात राहत नाही.
हा, आम्ही इथून हा, हे पण चालते.
त्याच्यापेक्षा पाऊचमध्ये ठेवलेलं कधी पण बेटर असतं, एका जागेवर सगळं ते व्यवस्थित राहतं.
काका मुंडावळ्या आहेत ना हो? आहेत की हे काय काका मुंडावळ्या?
हे बॉक्समध्ये बघ, त्या साईड नमस्कार आहे.
ठीक आहे.
इथेच आतमध्ये मुंडावळ्या पण आहेत, तर आम्ही आता मुंडावळा बघतोय.
काही काही ठिकाणी मुंडावळ्या नवरदेवाकडून येतात, म्हणजे त्याच नवरीनी पण घालायच्या, नवरदेवानी पण घालायचा. पण आम्ही इन केस जर एमर्जन्सीसाठी किंवा असं त्यांच्या इथे नसेल तर आमच्याकडेही सेफर साईड असलेलं बेटर, त्याच्यामुळे आम्ही घेऊन ठेवतोय एक्स्ट्रा.
तुला थोडंसं भरलेलं पाहिजे की कसं पाहिजे? नाही
आता कसं दिसतं आता मला बी काय माहिती आता.
नाही, एकदम साधे म्हणजे नाजूक मध्ये हवंय की
नाही दिसू दे ना असं म्हणजे.
हे असेच चांगले वाटतील मग म्हणून, कारण की कसं आहे त्याला खूप हे असलं तर नाही, म्हणजे मुलांना हे एवढं हे नाही चांगलं दिसणार ना,
हम्म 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 इथं पण होती एक कुठली तरी पिंक कलरचा शालू आहे.
त्याला पण चांगलं वाटलं पाहिजे. हम्म.
म्हणजे लग्नाच्या वेळेसच घालतात ना?
हो,
का हळदीच्या वेळेस पण
मला नाही माहिती हळदीच्या वेळेस घालतात का.
घालतात? घालतात. तुला घातली होती, तुला घातली होती.
घालतात? घातली होती का?
हम्म.
हम्म, ठीक आहे.
दोन जोड्या घ्याव्या लागतील का? ती कशी वाटती का बघायचं अजून?
हा एक सेट आहे, हा एक सेट आहे.
हा खेळा म्हणजे
जा मोहिनी घेऊन जा.
आणि हे कितीला आहे? चुकली म्हणते या चूक म्हणते त्याला.
हा सूप, हा सूप, सॉरी सॉरी. ही पण लागेल ना घ्यायला आपल्याला.
हो किती नाही वाली काका?
किती
दोनशे. किती नाही कमी काय करणार आहेत का?
महाग आहे.
कमी कमी करतात का काय? कमी केलं पाहिजे काका.
आता आम्ही घेतोय काही बेसिक सामान, ज्याच्यामध्ये आहे सेफ्टी पिना, क्लिप, ह्या असे छोट्या छोट्या गोष्टी इथून घेतोय, जे मोहिनीला नाही पण मोहिनीच्या घरच्यांनाही लागू शकतात.
ते बसेल हे ऐक ना Prachi, एका सोनेरी पेन
हा ही पण चांगली वाटते.
एखादी राहू देते आणि अशा पिना
हा ठीक आहे. हम्म, चांगली तर वाटते, छान वाटते. अजून काय घ्यायचं का?
हे you pin कितीला ह्या वाल्या? मग ती तर पार्लरवाली सगळं असणार आहे.
तुझ्या घरच्यांना पण लागेल ना, तू ह्या विचारांनी पण घे.
चला
तुझं सगळं ती आणणार, पण तुझ्या घरच्यांसाठी तुलाच घ्यावं लागणार.
हा
हे पण छान होती मोहिनी, हे एक घे ना, मम्मी तर वापरेल, छान वाटतं का?
ठीक आहे हा ठीक आहे.
झालं?
हा
हम्म, ठीक आहे.
किती झाले का ते? ती कमी करा किती ते शंभर शंभर लावे.
मोहिनी
एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे साठ, अडीचशे करा.
हे कितीला दिली तुम्ही? हे कितीला दिल्या? हे ऐंशीला द्या. बरोबर आहे. हे ऐंशीला द्या काका, दादा.
हो, मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, तुम्ही तुळशीबागेमध्ये बार्गेन करू शकता. तुळशीबागेमध्ये असं काही नाही आहे की ही फिक्स प्राइस आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने बार्गेन करू शकता आणि बार्गेनिंग स्किल जर तुमच्या चांगल्या असतील तर तुळशीबाग तुमच्यासाठी बेस्ट ठरेल.
बांगड्या एकतर तिकडच्याच साईडला मिळतात, मिळाल्या तर त्यांच्याकडे नाहीयेत.
या लेनमधून पण तुळशीबागेतून बाहेर पडता येतं. तुळशीमधून एंट्री आणि एक्झिटचे चार पाच ऑप्शन्स अवेलेबल आहे. आम्हाला बँगल्स हव्या होत्या, पण आम्हाला त्या आम्हाला जशा हव्यात तशा नाही मिळाल्या, म्हणून आम्ही आता इथून एक्झिट करून परत तिकडच्या रस्त्याने अजून कुठे आम्हाला बँगल्स मिळतात का हे शोधतोय. पण आम्हाला जशा बँगल्स हव्यात त्या इथे पण नाही मिळाल्या.
नाही, तसं नाहीये.
आता आम्ही तिकडचं जे एंट्री पॉइंट आहे तिकडनं आम्ही आता परत जाणार आहे.
आपल्याला जसं हवं तसं तिकडं ना त्या एंट्रीला मिळतील आणि तुला तो
हो ऐका ना, हॅलो, एक्सक्यूज मी, ऐका तर, अहो ऐका फक्त. लेडीज जीन्सचा सेल आहे, आवडली तर घ्या कमी रेंज मध्ये.
नाही ना.
काही तुम्हाला.
जर तुम्हाला पुण्यातील फेमस पुणेरी पाटीबद्दल इन्फॉर्मेशन नसेल तर हा आहे एक सॅम्पल व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्ही वाचू शकता तिथे काय लिहिलेलं आहे आणि का पुण्याच्या पाट्या फेमस आहेत. पूर्ण तुळशीबागेमध्ये आम्हाला कुठेच डेकोरेटिव्ह प्लेट रिंगसाठी जी हवी आहे ती नाही मिळाली. फक्त या दादाकडेच रिंग नेस्ट होतं, पण त्याने आम्हाला व्हिडिओ नाही काढून दिला. खूप सुंदर असे रिंग नेस्ट होते त्याच्याकडे, प्राईस पण तशीच होती, पण खरंच त्याच्या एवढं युनिक रिंग नेस्ट अख्ख्या तुळशीबागेमध्ये नव्हतं. आता आम्ही निघालो आहोत तांबडी जोगेश्वरीच्या दिशेने. तिकडच्या साईडला ते पाऊचवाले बसलेले असतात.
नाही, पहिले ते पाऊच घेऊ आणि मग खायला जाऊ.
बघूयात आम्हाला तिकडे पाऊच मिळतोय का.
इथं खाऊयात, इथे येऊ. नको नको, आधी घेऊ आणि मग खायला येऊ, त्याशिवाय नको. पाऊच असतात ह्या साईडला.
आम्हाला ते पाऊच तिकडे पण नाही मिळाले. तिथेच आम्ही जवळपास खाल्ले आणि आता आम्ही स्वारगेटच्या दिशेने निघालो. मोहिनी जाणार बारामतीला आणि मी जाणार नांदेड सिटीला.